MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
हम्म, बोला.
ती फोनपेला मारलेली हिस्ट्री आहे ना?
कोणती? तेव्हा
फोनपे दादाला मारलेली.
दादाला मारलेली आहे ती.
हां, मग दादाच वसूलदार आहे ना?
हम्म.
मंथली देऊन मी तुमची गाडी नेलीच की हो, तुमची चूक काय आहे याच्यात?
हम्म.
हां, मग विषय मिटला की चंदवांना दिलेत का मंथली इशारावर?
चंदूअण्णा दिली नाही ते.
ते त्यांच्या त्यांनी बघतील, त्यांना काय म्हणू नका. साहेब फोन केल्यावर त्यांना तुमच्या तुम्ही बोला.
हम्म.
आपल्या एक्केचाळीस सत्याहत्तरची मंथली पोचलेली आहे, फोनपे मारलेली हिस्ट्री आहे आपल्यापाशी.
हम्म. हम्म, सत्याहत्तर एक्केचाळीसची.
हां, सत्याहत्तर सत्याहत्तर एक्केचाळीसचे पैसे देऊन बी गाडी लावली आपली मध्ये ना.
सोलापूर ते नळदुर्ग अवैध प्रवासी वाहतूक होत आहे. किमान तीस ते चाळीस गाड्या चालत आहेत. नळदुर्ग सोलापूर दनाळी तांदुळवाडी किमान तीस ते चाळीस गाड्या. प्रत्येक गाडीचा जिल्हा ट्रॅफिक, शहर ट्रॅफिक, शहर पोलीस स्टेशन, प्रत्येक गाडी ठरला हप्ता. नेमकं दादा नावाचा वसूलदार कोण? शहरामध्ये मार्केट यार्ड ते नळदुर्ग अवैध प्रवासी वाहतूक केली जाते. मॅजिकची प्रवासी मर्यादापेक्षा जास्त प्रवासी वाहतूक केली जाते. सोलापूर ते अक्कलकोट अवैध प्रवासी वाहतूक केली जाते. सोलापूर ते मोहोळ, विजापूर रोड ते टाकळी अशा हजारो गाड्या अवैधरित्या प्रवास करत असतात. यामध्ये लाखो रुपयांची उलाढाल होते. नेमकं दादा नावाचा व्यक्ती कोण आहे, त्याची पुढील सविस्तर माहिती पुढील बातमीत मिळेल.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.